नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण आयुर्वेद रसशाळा पुणे या कंपनीच्या मार्फत बनविलं जाणारं जे खास औषध आहे त्याची माहिती घेणार आहोत. औषधाचं नाव आहे पारिजातक गुटी. ही एकदम सहजासहजी तुम्हाला एखाद्या वेळेला मिळणार नाही, परंतु मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे आयुर्वेद रसशाळा कंपनी पुणे या ठिकाणी जर तुम्ही इंटरनेटवरती सर्च केलं तर पारिजातक गुटी हे औषध तुम्हाला मिळू शकेल. खरं तर पारिजातक गुटी हे त्रिभुवन कीर्ती या औषधाचं पुढचं व्हर्जन, पुढची आवृत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच पारिजातक गुटी म्हणजे एका प्रकारे मॉडिफाईड त्रिभुवन कीर्तीच आहे. त्यामुळे त्रिभुवन कीर्ती रसाचा आपण जर ऑडिओ व्हिडिओ ऐकला असेल तर आपल्याला बरेचसे घटकद्रव्य, त्याचे गुण, त्याचे उपयोग हे सर्व आठवत असेल. असो, तर ज्यांनी त्रिभुवन कीर्ती औषधाचा ऑडिओ व्हिडिओ पाहिलेला नाही, ऐकलेला नाही, अशांना सुद्धा आणि इतरांनाही एक उजळणी म्हणून आपण त्रिभुवन कीर्तीची सुद्धा या पारिजातक गुटी औषधाची माहिती करून घेताना उजळणी करणं आवश्यक आहे. पारिजातक गुटीमध्ये कोणती घटक द्रव्य आहेत तर त्रिभुवन कीर्तीप्रमाणेच जवळजवळ सर्व आहेत. पारिजातक गुटीमध्ये हिंगूळ आहे, बचनाग आहे, त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे, पिंपळी आहे, पिंपळ मूळ आहे, टंकण आहे. आणि पारिजातक गुटीमध्ये तयार करताना याला सुद्धा भावना, तुळशी रसाची भावना, आल्याच्या रसाची भावना, पिवळ्या धोत्र्याच्या रसाची भावना. हा, आता या ठिकाणी एक अधिकचं द्रव्य मी आपल्याला सांगणार आहे की ज्याच्यामुळे त्रिभुवन कीर्तीपेक्षा पारिजातक गुटी हे औषध वेगळं बनलं आहे.
पारिजातक गुटीच्या भावनेच्या द्रव्यांमध्ये पारिजातकांच्या पानांच्या रसाच्या भावना आहेत. पारिजातक गुटी बनवत असताना पारिजातकांच्या पानांच्या रसाच्या भावना आहेत, म्हणूनच त्रिभुवन कीर्तीपेक्षा हे औषध थोडे वेगळे झाले आहे. असो, तर आता पारिजातक गुटीची जी काही माहिती घ्यायची आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा घटक द्रव्यांची माहिती. जसं त्रिभुवन कीर्ती हे तापाचं औषध म्हणून ओळखलं जातं, तसं पारिजातक गुटी हे सुद्धा विविध प्रकारच्या विशेषतः वात आणि कफप्रधान तापामध्ये देण्याचं औषध आहे. जसं त्रिभुवन कीर्ती इन्फ्लुएन्झाचं औषध आहे, त्रिभुवन कीर्ती हे फ्लूचं औषध आहे, तसंच पारिजातक गुटी सुद्धा इन्फ्लुएन्झाचं औषध आहे, पारिजातक गुटी सुद्धा फ्लूचं औषध आहे, पारिजातक गुटी सुद्धा सर्दी, पडसं, खोकला अशा कफाच्या लक्षणांच्या मध्ये त्याच्या जोडीला ताप असताना उपयोगी पडतं. मित्रांनो, पारिजातक गुटीमध्ये सुद्धा बचनाग हा एक महत्त्वाचा घटक आहे. वस्तुतः बचनाग हे विषद्रव्य आहे, पण आयुर्वेदामध्ये विषारी द्रव्य सुद्धा उत्तम तऱ्हेने शुद्ध करून ती योग्य प्रमाणात वापरल्यामुळे ते औषधी म्हणून काम करतं. बचनागामुळे उत्तम प्रकारे माणसाला घाम येतो, स्वेदन केलं जातं. घाम येणं याला अर्वाचीन विज्ञानामध्ये डायफोरेटिक ॲक्शन असं म्हणतात. बचनाग असल्यामुळे पारिजातक गुटी व्यक्तीने, रुग्णाने घेतल्यानंतर त्याला घाम येणार आहे आणि घाम आल्यामुळेच ताप कमी होण्याला मदत होणार आहे. त्यामुळेच त्रिभुवन कीर्ती, पारिजातक गुटी एवढंच नव्हं तर ज्या ज्या औषधं ही तापासाठी वापरली जातात त्याच्यामध्ये बहुधा आयुर्वेदामध्ये बचनाग हे औषध घातलेलं असतं. आता बचनागाचे जे काही दुष्परिणाम आहेत ते कमी करायचे आणि बचनागाचे फायदे मिळवायचे म्हणून त्याच्यामध्ये टंकण टाकलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण एक प्रकारे अँटीडोट म्हणूया. बचनागाचा अँटीडोट काय तर टंकण. या पारिजातक गुटीमध्ये दुसरं एक महत्त्वाचं द्रव्य आहे ते म्हणजे हिंगुळ. हिंगुळ हे पारा आणि गंधकाचे संयुग आहे.
अर्थात पारा आणि गंधक यापासून अनेक प्रकारची संयुग बनतात. ही सर्व जी संयुग आहेत ती योगवाही असतात. तुम्ही मला विचाराल, सर योगवाही म्हणजे काय? योगवाही म्हणजे ज्या द्रव्यांबरोबर हे मिसळून वापरली जातात त्या दुसऱ्या द्रव्याचे गुणधर्म वाढवणारी द्रव्ये. म्हणजे काय? हिंगूळ योगवाही असल्यामुळे बचनाग इत्यादी इतर द्रव्यांचे गुणधर्म वाढतात आणि थोड्या प्रमाणात वापरून सुद्धा त्या द्रव्यांचे गुण हे वाढलेलेच आढळतात. तसंच हिंगूळ हा कफ कमी करणारा आहे. श्वासमार्गातील विशेषतः फुफ्फुसामध्ये निर्माण होणाऱ्या कफाचं शोषण हिंगूळ या द्रव्यामुळे होते. पारिजातक गुटी म्हणूनच न्यूमोनिया असताना जरूर वापरावी. कुटायची खलामध्ये, बत्त्यामध्ये आणि आल्याचा रस आणि मधातून त्याचं चाटण वारंवार द्यायचं लहान मुलांसाठी. पारिजातक गुटीमध्ये असणारी टंकण, पिंपळी ही सुद्धा जी कार्य करतात ती कफ कमी करण्याचंच काम कमी करतात, कार्य करतात. आता पारिजातक गुटीमध्ये तुळस, आलं, सुवर्ण क्षीरी म्हणजे धोत्रा या तीन वनस्पतीच्या रसामध्ये औषध बनवताना खल केलेला असतो. तुळस, आलं, धोत्रा हे तिन्ही द्रव्य कफनाशनाचं काम करतात. म्हणूनच पारिजातक गुटीचा किंवा गोळीचा उपयोग ताप असतो त्याच्याबरोबर जेव्हा खोकला असतो, खोकल्यामधून जेव्हा कफ अधिक प्रमाणात बाहेर पडतो, मग तो आजार फ्लू असेल, तो आजार वात कफ ज्वर म्हणजेच न्यूमोनिया असेल, तो आजार ब्रॉन्किएक्टॅसिस असेल, यामध्ये पारिजातक गुटी द्यावी. पारिजातक गुटीचा उपयोग फक्त ताप कमी करण्यासाठीच नाही, तर बरेच वेळेला काय होतं की अंग मोडून येतं, अंगात कणकण वाटते, खोकला चालू झालेला असतो, अंग ठणकतं आणि पेशंट किंवा रुग्ण बेचैन होतो. अर्थात या अवस्थेत ताप काही फारसा येत नाही, पण या सगळ्या तक्रारी कमी करण्यासाठी पारिजातक गुटी सुद्धा उत्तम काम करते. वारंवार होणारं पडसं आणि त्यामुळे निर्माण होणारी डोकेदुखी, म्हणजे ज्याला आपण सायनुसायटिस असं म्हणतो, त्या आजारामध्ये सुद्धा पारिजातक गुटी निश्चितपणाने वापरायला पाहिजे.
अर्थात पारिजातक गुटीमध्ये हिंगूळ, बचनाग ही सगळीच द्रव्य ही तीक्ष्ण अशी औषधं आहेत. त्यामुळे ज्या ज्या तापामध्ये वात आणि कफाची लक्षणे आढळतात तेव्हाच फक्त पारिजातक गुटी वापरावी. पण तापाचं प्रमाण खूप जास्त आहे, 102, 103, हात पाय डोळे यांची जळजळ होत असेल, खोकताना कफाबरोबर रक्त पडत असेल, थोडक्यात पित्त प्रकोपाची लक्षणे दिसत असतील तर शक्यतोवर पारिजातक गुटी किंवा त्रिभुवन कीर्ती याचा वापर करू नये. पित्त प्रकृतीमध्ये सुद्धा पारिजातक गुटी वापरताना अतिशय काळजी घेतली गेली पाहिजे. आता आत्ताच मी सांगितलं की पारिजातक गुटीचं वेगळेपण काय आहे त्रिभुवन कीर्तीपेक्षा, तर याच्यामध्ये पारिजातकाच्या पानांचा रस आहे. पारिजातक हे अत्यंत कडू चवीचं आहे आणि मित्रांनो, कडू चव जी असते ना ती ताप कमी करायला मदत करते. पारिजातकामुळे सुद्धा घामाचं प्रमाण वाढतं आणि म्हणून घाम येऊन तापाचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं. पारिजातक याचा विशेष उपयोग हिवतापासाठी होतो. हिवताप म्हणजे ज्या तापामध्ये थंडी वाजून ताप येतो आणि काही वेळाने दरदरून घाम येऊन ताप उतरतो. ठराविक दिवसांनी अशा प्रकारचा थंडी ताप येत असेल तर त्यासाठी पारिजातक गुटी हे अतिउत्तम औषध आहे. malaria च्या अनेक रुग्णांच्या मध्ये malaria साठी उपलब्ध असणारी ॲलोपॅथी औषधं घेऊनही ताप येण्याचा क्रम थांबत नाही, अशा रुग्णांच्यासाठी पारिजातक गुटी तुम्हाला निश्चितपणाने उपयोगी पडेल. पारिजातक गुटी सर्वसाधारणपणे 2 गोळ्या सकाळी, 2 गोळ्या दुपारी, 2 गोळ्या संध्याकाळी, मध आणि आल्याचा रस याच्यामध्ये कुटून चाटण करून देता येणं शक्य आहे, त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे अनेकविध आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून परंतु शास्त्रीय पद्धतीने सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझं YouTube Ayurveda academy channel subscribe करून माझ्यावरचा विश्वास, माझ्यावरचा प्रेम हे वाढवा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.